नमस्कार मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला जे आपले मागचे व्हिडिओ बनवलेले आहेत आपण, हे जे आपले मोठे आंब्यांचे जे झाडं आहेत यांचे पण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिलेली आहे आपण. तणनाशक मारण्यापासून तर खतं देण्यापासून तर स्प्रे करण्यापासून फवारणी करण्यापासून आपण सगळी काय माहिती मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलीच आहे मित्रांनो. तरी मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बनवण्याचं पण एक कारण आहे. तर मित्रांनो सांगायचं जर म्हटलं हे जे आपलं आंब्याचं झाड आहे तर आता हे झाडाला आपण मागचा जो टाईम होता तर आपण त्या टायमाला याला रेस्ट दिलेला होता, म्हणजे थोडं आराम दिलेला होता मित्रांनो. म्हणजे आराम असा दिलेला होता जसं आपल्या माणसांना जसं रात्री म्हणा किंवा थोडं दिव दिवसभर काम करून आपण थकल्यासारखं होऊन जातो, तसं एक हे जे आपले फळबाग जर म्हटलं तर याला कुठंतरी थोडा विश्रांती, थोडासा गॅप लागतो मित्रांनो त्याला थोडं रेस्ट घेण्यासाठी. तरी आपला आता याचा टाईम रेस्ट घेण्याचा जसं संपलेला असं समजा तुम्ही, आता आपल्याला त्याला पुढचे प्रोसिजर करायची आहे मित्रांनो. तरी आता तुम्ही मित्रांनो पाहू शकतात आपलं जे गवत काढण्याचं काम आहे ते पण झालेले आहे आणि पाहू शकता तुम्ही तिकडच्या शेतात पण आपलं गवत काढायचं काम चालू आहे मित्रांनो. तरी मित्रांनो आता जे आपलं पुढचं नियोजन आहे मित्रांनो, आता तुमचा हा तुम ऑक्टोंबर आहे बरोबर, आणि पुढचे येईल तुमचं नोव्हेंबर, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर या दोन महिन्यात आपल्याला आपल्या आंब्यांना आंब्यांना व्यवस्थित नियोजन करून मोर लवकर लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करू मित्रांनो आपण. कारण आता कसं आहे, आता त्याचा टाईम झालेला आहे मित्रांनो, व्यवस्थित लक्ष द्यायचं, व्यवस्थित नियोजन करायचं. तरी आपण आता शेत क्लीन करायचं काम चालू केलेलं आहे मित्रांनो. आणि पुढं आपल्याला काय काय प्रोसिजर करायची ती पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तर माहिती दिलंच मित्रांनो. तरी आता आपल्याला या झाडावर खूप लक्ष द्यावं लागेल मित्रांनो. आणि तुम्हाला मागचे जे व्हिडिओ आहेत आपले जे नवीन लावलेले आंबे आहेत त्यांची पण माहिती दिलेलीच आहे आणि हे मोठ्या आंब्यांचे पण देतोच आहे मित्रांनो. आणि सगळीच असं नाही म्हटलो मी तर इथं आपला आंब्याचा फळबाग आहे तीच माहिती मी कपाशीची पण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. प्लस मला जिथं काय चांगलं वाटलं, कुठं काय गाडीचं आहे काय आहे ते पण सगळं सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. म्हणजे जेणेकरून आपल्याला जे थोडंफार देवाने ज्ञान दिलेलं आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगितलं होतं, तेवढं आपण आपल्या मित्रांना आपल्या भावांना जर आपले दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, वीस पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामधून जर आपल्या मित्रांना पाच मिनिटा मिनिट पाच मिनिटाची पण थोडीफार माझ्याकडनं माहिती उपलब्ध होऊन गेली मित्रांनो, तरी मला खूप आनंद वाटेल मित्रांनो. कारण कसं आहे, आपण जर काहीतरी त्या क्षेत्रामध्ये जाऊन शिकलेलो आहेत तर ते आपले जे मित्र आहेत जे सुरुवात करतायत किंवा त्यांना काही अनुभव नाही आहेत किंवा नाही भाऊ तर खूप मो मोठं झाड आहे याला खूप सांभाळावं लागेल, त्याच्यामुळे मित्रांनो थोडी थोडी का माहिती असे ना तर ते आपले लहान थोर सगळे भावांना मित्रांना माहिती देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तरी मित्रांनो आता हे तुम्ही पाहू शकतात, हे आपलं तीन वर्षाचं झाड झालेलं आहे मित्रांनो. आता आता त्याला चौथं वर्ष आपलं चालू झालेलं आहे. तुमचं काय ऑगस्ट आणि जुलै ऑगस्टमध्ये याला चौथं वर्ष लागलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही झाड साईड मित्रांनो. आता आपण त्याची पूर्ण कटिंग वगैरे तुम्हाला सगळे काही व्हिडिओ ए टू झेड टाकलेले आहेत मित्रांनो. कटिंग केल्यानंतर हा गॅप जो होता हा थोडा मोकळा होता मित्रांनो. आता हा बॅ झाड टू झाड मधल्या भागचं अंतर आहे ते आता एंट्री करायची सुरुवात झालेली मित्रांनो. आता काही दिवसांनी आपला जो बहार वगैरे सगळं काही येईल ना तर हा जो पेच आहे हा पेच आपला पूर्ण पॅक होऊन जाईल मित्रांनो. आणि हा जो पहिला पेच होता आपला कटिंग केल्यानंतर तर या पोझिशनमध्ये होता मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता हे जे आपले नवीन येणारे फांदे आहेत ते सगळे आता येरा म्हणजे एकत्र येऊन जातील मित्रांनो. आता आपल्याला इथं रोटा पण मारायचा नाही आणि आपलं जे हे जे झाड आहे आंब्यांचं, केसर आंब्यांचं, याला आपल्याला जास्त पाणी पण द्यायचं नाही मित्रांनो. कारण मागच्या वेळेस मला मला स्वतःला अनुभव आलेला आहे, आम्ही सतत थोडं मोकळं पाणी सोडत राहिलो तर मोकळं पाणी सोडल्यामुळे हे बघा हे जे इकडचं आपलं इकडनं पाणी जातं आपल्या शेताला, तर ड्रीप प्लस आम्ही कसं आहे ही जमीन थोडी आपली मुरमाड आहे, त्याच्यामुळे आपल्याला कसं आहे पाणी खूप व्यवस्थित नियोजन करून द्यावं लागायचं मित्रांनो. त्यावेळेस आपल्याला अनुभव नव्हता, त्याच्यामुळे आपण काय करायचो इकडनं पाणी त्या कोपऱ्यापर्यंत जायचं मित्रांनो. त्या कोपऱ्यापर्यंत जा जाण्यामुळे हे जे इकडचा तुमचा ओलावा आहे, हा जो ओलावा आहे तो कोपऱ्यापर्यंत पाणी जातं आपलं, तो प कोपऱ्यापर्यंत पाणी जा पोचत नाही तोपर्यंत इकडं पूर्ण जमीन आपली ओली होऊन जायची मित्रांनो. म्हणजे एकदम खाली पाणी चाललं जायचं. आणि तिकडचा जो भाग आहे तो भागामध्ये तो जो तिकडचा भाग आहे इकडनं बंद केला म्हणजे तो एकदम कमी टायमात पाणी आपलं बंद होऊन बंद होऊन जायचं. मग त्याच्यामुळे काय झालं नेमकं आपले इकडचे जे झाडं आहेत ते हे झाडं मोठमोठले झाडं होते आपले, म्हणजे याला प्रॉपरली यालाच मोहर आणि फळ याला पाहिलं होते, पण नेमकं उलटं गणित झालं मित्रांनो. म्हणजे इकडची जी बाजू आहे आपली ती बाजूला फळं कमी लागले आणि तिकडची जी बाजू आहे आपली ती बाजूला फळं जास्त आणि बार लागला मित्रांनो. म्हणजे आपल्याला तिथूनच म्हणजे व्यवस्थित जर आपण नियोजन केलं आणि खूप काही व्यवस्थित लक्ष दिलं ना तर आपल्याला पीकच सांगतं आणि पीकमधूनच आपण आणि जमिनीमधूनच आपण शिक्षण घेतो शिक्षण घेतो मित्रांनो. तर ते अनुभव मला भेटल्यानंतर मी असा विचार केला तर आता आपण याला त्याला हिशोबाने त्याला जेवढं पाणी लागेल तेवढं आपण पाणी द्यायचं मित्रांनो. म्हणजे असं पण नाही तर आता वरून कोरडं आहे भाऊ आणि आपलं पाणी द्यायला पाहिजे, द्या पाणी बंद नको करा तुम्ही, पाणी द्या पण असं त्याला जेवढं लागेल तेवढं. आणि ज्या वेळेस आपला मोहर येऊन जाईल, मोहर आल्यानंतर थोडं आपलं फळ थोडं असं असं जर वाटलं निंबूसारखं, निंबूपेक्षा थोडं छोटं, तर तेव्हा आपल्याला त्याला थोडं थोडं हिशोबाने पाणी वाढवायचं आहे मित्रांनो, म्हणजे जेणेकरून त्याला त्यावेळेस आहे ना त्याची भूक वाढून जाईल. आता त्याला फक्त त्याला स्वतःसाठी पाणी लागणार आहे, पण ज्यावेळेस तो बाहेर घेईल, बाहेर घेतल्यानंतर त्याचे थोडं फळं काहीतरी पोझिशनमध्ये आलं ना मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला त्याला पाणी द्यायची सुरुवात करावं लागेल. जसं जसं फळ वाढेल तसं तसं आपल्याला पाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर स्प्रे झाला किंवा बाकीचं जे नियोजन आहे ते तर मी तुम तुम्हाला बाकीच्या व्हिडिओमध्ये सांगूच मित्रांनो. तरी मित्रांनो तुम्हाला जर आपली जी माहिती दिलेली आहे ती जर चांगली वाटली तर आपल्या शेतकरी भावाला तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करा आणि लिंक पण ओपन करा मित्रांनो. तसेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक क्लिक करा आणि शेअर करा आणि इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा मित्रांनो. तरी आपल्या सगळ्या मित्रांना हेच सांगू इच्छितो मित्रांनो. तरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे बघा मित्रांनो आपलं जे शेत क्लीन करायचं काम आहे ते पण चालू आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही. आता खालचं शेत जो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला तो आपण तसे मागचं शे आपलं खालचं शेत क्लिअर क्लीन झालेलं आहे गवत काढायचं. आता बघा हे वरचं शेत पण आपलं क्लीन करायचं चालू आहे मित्रांनो. म्हणजे आता आपल्याला त्याला लहान बाळासारखं आता खूप व्यवस्थित लक्ष द्यावं लागेल, नियोजन करावं लागेल आपल्याला काय खतं द्यायचे आहेत, काय स्प्रे करायचं आहे किंवा त्याला पाणी कोणत्या हिशोबाने द्यायचे आहे, ते हिशोबाप्रमाणे आपल्याला त्याला व्यवस्थित त्याचं संगोपन करावं लागेल मित्रांनो. तरी मित्रांनो असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि तुम्हाला जर आपले जे व्हिडिओ आहेत ते जर चांगले वाटलं वाटले तरी तुम्ही त्याला यूट्यूब लिंक ओपन करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मित्रांनो. आणि तसेच शेअर पण करा आणि इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा मित्रांनो. सगळे आपल्या मित्रांना हेच सांगू इच्छितो. धन्यवाद मित्रांनो.